नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत या दोन प्रलंबित बाबीवर अधिवेशनात महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभागाच्या दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार सातवा वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत अहवाल सादर करण्याकरिता सदर समितीला दिनांक 30 नोव्हेंबर 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. प्राप्त माहितीनुसार सदर समितीने आपला अहवाल राज्य शासनास सादर केला असून येत्या हिवाळी अधिवेशन दरम्यान सदर अहवालावर सविस्तर चर्चा होऊन या संदर्भात अधिकृत निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, ज्यामुळे सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करून सुधारित वेतनश्रेणीचा लाभ राज्य कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2024पासून वाढीव 3% महागाई भत्त्याचा निर्णय येत्या हिवाळी अधिवेशन दरम्यान घेण्यात येईल, ज्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता 50% वरून 53% इतका होईल.